Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जत तालुक्यात मध्यरात्री थरार, पोटलवाडीत जमिनीच्या वादातून गोळीबार, कोयत्याने धमकी, 3 आरोपी अटकेत, इतर फरार. कर्जत तालुक्यातील मौजे पोटलवाडी, पोस्ट गौलवाडी येथे 1 ऑक्टोबर रोजी रात्री 10:30च्या सुमारास थरारक गोळीबाराची घटना घडली. फिर्यादी इस्माईल मालदार यांच्यावर थेट पिस्तुलातून गोळी झाडत जीव घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. सुदैवाने कोणालाही गोळी लागली नाही. या घटनेनंतर संपूर्ण गावात भीतीचे आणि तणावाचे वातावरण पसरले आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी इस्माईल मालदार हे आपल्या घरासमोरील मोकळ्या जागेत आरोपी मुफीज गुलाम मालदार यांच्याशी जमिनीच्या वादासंदर्भात चर्चा करीत होते. त्याचवेळी मुफीजसोबत आलेल्या 4 अनोळखी युवकांपैकी एकाने खिशातून देसी बनावटीचे पिस्तूल काढले आणि फिर्यादींच्या दिशेने गोळी झाडली. गोळी थोडक्यात चुकली नसती तर मोठी दुर्घटना घडली असती. गोळीबारानंतर आरोपी अनिस अकबर मालदार हा हातात कोयता घेऊन फिर्यादीच्या दिशेने धावला. त्याने फिर्यादीस शिवीगाळ केली, तसेच जीवे ठार मारू अशी धमकी दिली. यामुळे घटनास्थळी एकच गोंधळ उडाला. दरम्यान आरोपी आणि त्यांचे साथीदार तेथून फरार झाले. या प्रकरणानंतर गावात दहशतीचे वातावरण निर्माण झाले. फिर्यादींच्या तक्रारीवरून कर्जत पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व पंचनामा केला. पोलिसांनी तात्काळ हालचाल करून 3 आरोपींना अटक केली असून उर्वरित फरार आरोपींचा शोध सुरू आहे. या घटनेचा तपास कर्जत पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड, पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक वरोटे व त्यांची संपूर्ण टीम करत आहे. आरोपींविरुद्ध गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. गावच्या मध्यवस्तीत झालेल्या गोळीबारामुळे नागरिकात दहशत निर्माण झाली आहे. अशा प्रकारच्या गुन्हेगारांना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी संतप्त ग्रामस्थांनी केली आहे.